नमस्कार बांधवांनो, आपण आहोत कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर ऑफिसला शनिवार आहे, शनिवार आहे, सुट्टी आहे, सुट्टी आहे. अ, अधिकारी नक्कीच नाही आहेत, सुट्टी आहे, त्यामुळं ती सुट्टी एन्जॉय करत असतील, एन्जॉय करत असतील. असो, जनता दिसतीये, जनता दिसतीये, पाहू शकता कलेक्टर ऑफिस उघडा आहे, उघडा आहे, उघडा आहे. अ, आंदोलन पण चालू आहे. एक महिला एक महिला उपोषण करतायत, उपोषण करतायत. अ, सुराज्य क्रांतीनं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आपण रणशिंग फुंकलेला आहे सुराज्य क्रांतीनं. आणि त्या संदर्भातलं लेटर आपण अ, कलेक्टर मॅडमला, महोदयांना देखील दिलेलं आहे, दिलेलं आहे, दिलेलं आहे. बघूया आता ते काय कारवाई करतात, काय कारवाई करतात. आतापर्यंतचा अनुभव तर अ, इतर अधिकाऱ्यांचा फारसा चांगला नाही आहे, आदर्श नाही आहे, अ, सकारात्मक नाही आहे. बरेच जण टाइमपास करतायत, टाइमपास करतायत, टाइमपास करतायत, वेळ काढूपणा करतायत, वेळ काढूपणा करतायत. आणि कुठंतरी कुठंतरी आचारसंहिता आचारसंहिता अ, कधी लागेल आणि आपल्याला पळवाट कशी शोधता येईल, कशी शोधता येईल, असाच त्यांचा प्रयत्न दिसतोय, प्रयत्न दिसतोय, प्रयत्न दिसतोय. पण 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 सुराज्य क्रांती भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, गैरव्यवहाराच्या विरोधात आम्ही रणशिंग फुंकलेला आहे, रणशिंग फुंकलेला आहे. आणि आमची मागणी आहे की ज्या अधिकाऱ्यांवरती आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत, जनतेच्या तक्रारी आलेल्या आहेत की त्यांनी सरकारची चा पैसा हडप केलेला आहे, जनतेची तिजोरी लुटलेली आहे, मलई मलिदा गडप केलेला आहे, गडप केलेला आहे. अ? अशा घोटाळे भादरांवरती कडक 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 कारवाई झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे, अशी मागणी आहे. त्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, त्याशिवाय आमचं आंदोलन आंदोलन थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही. अ, लोकशाही आहे, लोकशाही आहे, लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये चर्चेच्या माध्यमातनं प्रश्न सोडवले पाहिजेत यावर आमचा विश्वास आहे. संवाद, सुसंवाद याला लोकशाहीमध्ये महत्त्व आहे आणि त्यामुळं सरकारनं, प्रशासनानं ताठर भूमिका न घेता, इगोस्टिक भूमिका न घेता सकारात्मक भूमिका घ्यावी आणि संवाद, सुसंवादाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून आम्ही केलेल्या मागण्या मान्य कराव्यात, मान्य कराव्यात, मान्य कराव्यात. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील, चालू राहील, चालू राहील. Thank you, thank you, thank you.